पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरु शिष्याला सांगू लागलेले आहेत, गिरनार पर्वताहून निघून स्वामी समर्थ दक्षिणेकडे मोगलाईमध्ये ज्या ठिकाणी जोगाईचा आंब असं नाव, मोगलाईमधलं क्षेत्र, खडकाळ असा डोंगर शोभिवंत दिसणारा जोगाई देवी जगदंबा आदिमाया विश्वकदंबा परमेश्वरी आंबे गावामध्ये वास्तव्याला, म्हणूनच आंबेचं वसतिस्थान गाव आंबे, म्हणून सहस्रावधी लोक या आंबाजोगाई या ठिकाणी दर्शनासाठी देवीच्या येऊ लागले आणि तिथंच स्वामी समर्थ आले. त्या ठिकाणी वास्तव्य करत असताना अनेक लीला झाल्या. येथे एक अजब असा प्रकार घडला. इथला एक श्रीमंत सावकार, त्याच्या पोटी मुलगा नसल्यामुळे तो सदैव दुःखी असे. याच गावामध्ये एक गरीब गुराखीही राहत होता. त्याला एक मुलगी होती. ती मुलगी अन्य मुलांच्या सोबत स्वामी समर्थांच्या जवळ नित्यनेमानं खेळायला येत असे. आणि मग त्या गुराख्याच्या मनामध्ये एकदा असा विचार आला की आपली एवढी देखणी मुलगी आहे, या मुलीला जर मुलाचा वेश चढून तो मुलगा आपल्याला सापडला आहे असं भासवून जर सावकाराला दिला तर तो आपल्याला भरपूर पैसे देईल असं त्या गुराख्याला वाटलं. या त्याच्या कल्पनेमध्ये त्याचे नातेवाईक सामील झाले. एके दिवशी सर्वांनी त्या मुलीला गावाबाहेरील मंदिरात नेले व तिचे वेषांतर करून तिला मुलगा बनवून घोड्यावर बसून सावकाराच्या घरी नेले. सावकारास इतका सुंदर मुलगा मिळाला म्हणून अतिशय आनंद झाला. त्याने त्या मुलाला आपल्या मांडीवरती बसून त्याचं कोड कौतुक केलं, त्याचं चुंबन घेतलं. इतका सुंदर मुलगा मिळाला म्हणून सावकाराच्या पत्नीलाही अतिशय आनंद झाला. त्या सावकाराने आप्त इष्ट सगळ्यांना बोलावून पुत्रप्राप्तीचा आनंद साजरा केला व गुराख्याला मौल्यवान वस्तू धनसंपत्ती देऊन संतुष्ट केले. पुढे त्या गुराख्याच्या मुलीनं तारुण्यामध्ये प्रवेश केला. एके दिवशी सावकाराच्या मनामध्ये असा विचार आला की आपला मुलगा आता विवाह करण्याच्या योग्य झालेला आहे आणि मग सावकार त्या मुलासाठी मुलगी पाहू लागलेला आहे. आणि मग सावकाराला गंगाखेडची मुलगी नवरी म्हणून, सून म्हणून पसंत पडली. दोन्ही पक्षाची बोलणी होऊन विवाह करण्याचे ठरले गेले. यथाविधी वाढ निश्चयही पार पडला गेलेला आहे. वधू पक्षातील सुवासिनी लग्नामध्ये सावकार पुत्राला हळद लावण्यासाठी आल्या तेव्हा तो मुलगा नसून मुलगी आहे हे त्यांच्या लक्षात आले. ही वार्ता सर्वत्र पसरली गेली. सर्वांना एकच धक्का बसला. सावकाराची सर्वत्र अपकीर्ती झाली. सावकाराने आणि त्याच्या पत्नीने अतिशय दुःख केले आणि मग आपल्या घराकडे परत आले. सावकाराने राजाकडे जाऊन या फसवणुकीबद्दल तक्रार केली. राजाने चौकशी करून कपटी गुराख्याच्या घरादारावर जप्ती आणून त्याला हद्दपार केले व त्याच्या मुलीचा शिरच्छेद करा अशी सेवकांना आज्ञा दिली. राजाच्या आज्ञेनुसार ते सेवक मारेकरी तिचा वध करण्यासाठी डोंगरावरती घेऊन गेले. तेव्हा तिने अंतिम इच्छा प्रगट केली. ती मुलगी म्हणू लागलेली आहे की या डोंगरावरती राहणारे साधू बाबा, त्यांना मला भेटून येऊ द्या आणि मग मला माझा खुशाल वध करा. तिची विनंती मारेकऱ्यांनी ऐकली. त्यांना दयाबुद्धी निर्माण झाली. तिची मागणी मान्य केली. तशी ती मुलगी धावतच श्री स्वामी समर्थांच्या जवळ गेली व त्यांच्या पायाला घट्ट मिठी मारून हंबरडा फोडून रडू लागली. म्हणू लागली, आजोबा, माझ्यावरती जीवावरचा प्रसंग आलेला आहे, मला वाचवा, मी आपणा शरण आहे, माझा अहेर करू नका. त्यानंतर तिने त्यांना घडलेली सर्व सविस्तर घटना सांगितली. ते सर्व ऐकून श्री स्वामी समर्थ म्हणाले, हे बाळे, अशी रडू नकोस, कोणीही तुला मारू शकत नाही, बिनधास्त राहा. मग मारेकऱ्यांना उद्देशून स्वामी समर्थ म्हणाले, तुम्ही आत्ताच्या आत्ता जाऊन तो सावकार, गावचा पाटील व अन्य मान्यवर प्रतिष्ठांना घेऊन या, नाहीतर तुमचा हकनाक जीव जाईल. त्यावेळी श्री स्वामी समर्थांचा तो अतिशय उग्र अवतार पाहिला आणि मग ते मारेकरी चळ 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 कापू लागले. ते धावतच गेले आणि सर्व मंडळींना घेऊन डोंगरावरती आले. तेव्हा श्री स्वामी समर्थ म्हणाले, दुष्टांनो, हा मुलगा आहे की मुलगी आहे हे नीट पहा. हे ऐकून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी त्या मुलीला निरखून पाहिले तर तिथे मुलीचं कोणतंच लक्षण दिसेना, तो त्यांना मुलगाच दिसू लागला. हा असंभवनीय चमत्कार पाहून समोरील यती हा प्रत्यक्ष ईश्वर आहे हे लक्षात येताच त्या सर्वांनी श्री स्वामी चरणांच्यावरती अक्षरशः लोळण घातली. श्री स्वामी समर्थांचं पूजन करू लागलेले आहेत.
भक्ती भाव आणि मग आरती ओवाळू लागलेले आहेत. अशा पद्धतीनं मग लगेच लग्नाची तयारी केली गेलेली आहे आणि लग्नाची तयारी करून ती गंगाखेडची मुलगी वाजत गाजत आणलेली आहे आणि त्याच ठिकाणी लग्नाला सुरुवात केली. अंतरपाट धरला गेलेला आहे आणि शुभम भवतु सावधान अशी मंगलाष्टका ब्राह्मण म्हणू लागलेले आहेत. भेरी वाद्य वाजू लागलेला आहे, मृदंग वाजू लागलेला आहे, नाच गाणं चालू लागलेलं आहे आणि मग तान मान गायन चालू झालेलं आहे. आशीर्वाद रूपी मंगलाष्टका वधूवराच्या वरती नवरा नवरीवरती आनंदानं टाकला गेलेले आहेत. अशा पद्धतीनं समारंभ निर्विघ्नपणानं पार पडला गेलेला आहे. ब्राह्मणाला सुवर्णकुंभ दक्षिणा दिलेली आहे. मग कुटील स्त्रिया ज्या होत्या त्यांनी जावयाच्या पायावरती डोकं ठेवलेलं आहे. म्हणू लागलेले आहे की आम्ही उन्मत्ताभिमान, त्याच्यामुळं आम्ही तुमची निंदा केली म्हणून पायाला लागलेले आहेत. विवाह समारंभ चमत्कार. आणि मग त्यावेळेला तो जो जावाई नवरदेव आहे त्याचं पुरुषार्थाचं भांडार पाहून सगळेजण नमस्कार करू लागलेले आहेत, हात जोडू लागलेले आहेत. लक्ष्मी तेज आनंदवृत्ती यश बल विजय समृद्धी दीर्घ आयु आरोग्य आणि चित्तशुद्धीनं हरिभक्ती लाभली गेलेली आहे. यालाच सुपुत्र संतान ज्ञान विज्ञान संपन्न असे होतील. हा याला कीर्तिमान असा सत्पुरुष होईल, आयुष्यमान होईल असं आशीर्वचन दिलेला, आशीर्वाद दिलेला आहे. आणि प्रसन्न होऊन श्रेष्ठ ब्राह्मण म्हणू लागले की पुत्र पौत्री नांदशील. त्याच्यानंतर हर्षभरीत आनंदभरीत सावकार मुलगा आणि सुनेसहित त्या व्याह्यांना बोळवू लागलेला आहे. सर्वांना मान सन्मान केला, वस्त्र अलंकार जावायाला दिलेले आहेत. तशाच पद्धतीनं इन इव्हाई यांना प्रेमानं लोभ असावा म्हणून वस्त्र अलंकार दिलेले आहेत. वराड स्वनगराला आलेला आहे. धनिकाच्या घरी अतिशय आनंद आहे. आणि मग ते सगळेजण तात्काळ डोंगरावरती गेले. श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं, नाना पदार्थ फळ श्री स्वामी समर्थांना अर्पण केली. त्यावेळेला स्वामी समर्थ त्या बाळाला नवरदेवाला म्हणू लागलेले आहेत, कुटुंबासह आनंद वार्तेमध्ये वर्तन करशील. तुला दोन मुलं झाल्याच्या नंतर प्रज्ञापुरीला तू भेटीला यावं, ही गोष्ट गुप्त ठेव, कुणालाही सांगू नको, शास्त्र आचारानं वर्तन कर.
अशा पद्धतीनं आशीर्वाद दिला. स्वामी समर्थ बोलले आणि तिथंच स्वामी समर्थ अंतर्धान पावले, गुप्त झाले. सर्वांना अतिशय आश्चर्य वाटलं. म्हणू लागले, प्रत्यक्ष पुरुषोत्तम आम्हाला भेटला. आणि मग अतिशय आनंदानं सावकार सर्वांना घेऊन घरी गेला. अशा पद्धतीनं काही वर्षे गेल्याच्या नंतर दोन मुलांची प्राप्ती झाली, मुलं झाली, 12 वर्षाची बाळकं झाली, कौतुकानं खेळू लागले. ते बाल हट्ट करतील तेवढं ते सावकार पुरवू लागलेलं आहे. त्याच्यानंतर 16 वर्षाची मुलं झाली, विवाह कार्य आरंभ केलं गेलेलं आहे. मोठे बुद्धिवान ती मुलं निघाली, विद्वान निघाली. समर्थांचा आशीर्वाद सत्य आहे. सुखान नांदाल हा आशीर्वाद स्वामी समर्थांनी दिला. सावकार पुत्राचं ते कृत्य पाहून तो सावकार पुत्र परमार्थासाठी सावध झालेला आहे. आणि मग सर्व काही सोडून तो स्वामी समर्थांच्या दर्शनाला आलेला आहे. स्वामी समर्थांना वारंवार नमन करू लागलेला आहे. स्तोत्र अपार वर्णन करू लागलेला आहे. समर्थ त्याला म्हणू लागले, का रे बाळा गोरक्षका, तू परमार्थिकासाठी आलेला आहेस, आज्ञापालक आहेस, तरी आता 6 महिने गोसावी होऊन परब्रह्माचा अनुभव घे. समर्थाच्या आज्ञेनं तो तीर्थयात्रेसाठी गेला आणि गिरनार पर्वताच्या वरती जाऊन तपश्चर्या केली. ब्रह्मनिष्ठ वामन <clears throat> सांगू लागलेले आहेत की गिरनार पर्वत माझ्यासाठी आणि ते कमंडलू तीर्थ, तिथंच मला सावकार पुत्र भेटला. स्वामी लीला गुप्त कथा साध्यंत निवेदन केली. अक्षरशः तीच कथा इथं सांगितली गेलेली आहे. दत्तात्रय स्वामी ब्रह्मानंद अद्भुतानंद गुणानुवाद वर्णन केला. तेच वर्णन करत असताना सुद्धा शास्त्र थकली गेलेली आहेत. लीलामृत श्रवण केल्यानंतर निर्वेद पिशाच भूताती समज्ञ बाधा नष्ट होऊन जातात. अनेक बंध हे हा ग्रंथ ऐकल्याच्या नंतर तुटले जातात. म्हणून हा ग्रंथ श्रवण करावा. स्वस्ती श्री गुरुलीलामृत वेदशास्त्र पुराण संमत ब्रह्मनिष्ठ वामन विरचित चतुर्दशोध्याय गोढा. इति श्री गुरुलीलामृत गुरु शिष्य संवादे चतुर्दशोध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.